आज मुलींच्या आवडीचा व्हाईट sauce pasta बनवूयात. मस्त अशी रेसिपी परफेक्ट मेजरमेंट बरोबर. चला तर मग सुरुवात करूयात. सामग्रीमध्ये मी मेजरिंग कपमधला जो मोठा कप असतो 250 mlचा, त्याने 1 कप इतका हा pasta घेतलेला आहे. आणि आता हा चांगला पाणी घालून मस्त असा 10 मिनिटासाठी शिजवून घ्यायचा आहे. pasta चांगला शिजल्यानंतर पोटाला त्रास होत नाही. आता 10 मिनिटानंतर आपला pasta अगदी मस्त शिजलेला आहे. आता pasta शिजला आहे का प्रॉपर ते पाहण्यासाठी मी एक ट्रिक दाखवते तुम्हाला. इथं मी सुरी घेतलेली आहे. सुरीने जर असे पटकन pasta कट होत असेल तर आपला pasta अगदी परफेक्ट मेजरमेंट बरोबर शिजला आहे असं समजायचं. चला तर मग आता pasta बनवायला घेऊयात. इथं मी कढई तापत ठेवली, याच्यामध्ये थोडंसं बटर घातलेलं आहे. बटर चांगलं मेल्ट झाल्यानंतर बारीक कट केलेला लसूण घालून घेतलेला आहे. हा लसूण चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण चांगला या बटरमध्ये परतून घेणार आहे, जेणेकरून लसणाचा पूर्ण वास निघून जाईल आणि छान पद्धतीने फ्राय होईल. 4 ते 5 कुड्या इतकाच आहे. आता याच्यामध्ये भाज्या घालून घेऊयात. अर्धी वाटी स्वीटकॉर्न घालून घेतलेले आहेत मी. शिजवलेले स्वीटकॉर्न्स आहेत हे. रफली चॉप केलेली शिमला मिर्च घालून घेतलेली आहे. जास्त काही मी व्हेजिटेबल्स घातलेले नाही आहेत, मुली जास्त व्हेजिटेबल्स खात नाहीत यातल्या म्हणून. आणि तुम्हाला हवा असेल तर इथे कांदाही ॲड करू शकता, परंतु मला नको होता म्हणून मी नाही घातला. आता या सगळ्या भाज्या आपल्याला व्यवस्थित म्हणजे चांगल्या शिजवून नाही घ्यायच्या, फक्त आपल्याला टॉस करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून या चांगल्या भाजल्या जातील आणि मस्त अशा खाताना क्रंची लागतील. क्रंचीनेस येईपर्यंतच आपल्याला या फ्राय करून घ्यायच्या आहेत. आता या भाज्यांमध्ये चिली फ्लेक्स, पिझ्झा ऑरिगानो टाकून घेतलेला आहे मी थोडं थोडं, आणि ब्लॅक पेपर पावडर अगदी आपल्या भाज्यांना चव येण्यापुरतं इतकंच घातलेलं आहे. पिंक सॉल्ट चवीपुरतं घालून घेतलेलं आहे अगदी थोडं. आणि या भाज्या अशा चांगल्या मस्त फ्राय करून झाल्यानंतर बाजूला ठेवून देणार आहोत आपण. आणि दुसरी कढई ठेवून आपण व्हाईट सॉस बनवणार आहोत. इथे मी दुसरी कढई ठेवलेली आहे. आता या कढईमध्ये थोडंसं बटर घालणार आहे. तर चांगलं मेल्ट झाल्यानंतर आपण यात 2 चमचे इतका मैदा घालणार आहोत. 2 चमच इतका मैदा मी ॲड करून घेतलेला आहे. आता हा मैदा आपल्याला थोडासा ब्राऊन होईपर्यंत, असा रंग पूर्णपणे बदलेपर्यंत भाजून नाही घ्यायचा. थोडासा यातून वास यायला लागला भाजल्याचा की आपण हे बंद करणार, भाजणं बंद करून यामध्ये 2.5 कप इतकं दूध ॲड करून घेणार आहोत. आता थोडासा मैदा भाजून झाल्यानंतर मी थोडंसं दूध ॲड करून घेणार आहे. दूध हे थंडच घ्यायचं आहे आपल्याला, गरम घ्यायचं नाही. गरम जर घेतलं तर मग या सॉसमध्ये गुटळ्या बनतात आणि सॉस एवढा चांगला लागत नाही. आता थोडं थोडं दूध ॲड करून सगळ्या गुटळ्या मोडून घ्यायच्या आहेत आपल्याला, ज्यात मैद्याच्या थोड्याफार गुटळ्या झालेल्या आहेत यामध्ये. असं पॅचुल्याच्या साहाय्याने आपल्याला मस्त अशा या गुटळ्या मोडून घ्यायच्या आहेत आणि थोडं थोडं करून आपल्याला दूध ॲड करत जायचं आहे.
2च मिनिटात आपण या दुधामध्ये सगळ्या गुठळ्या मोडून घेतलेल्या आहेत. आता उरलेलं दूध ही यात घालून घ्यायचं आहे आपल्याला. असं थोडं थोडं करून सगळं दूध यामध्ये ॲड करून घेणार आहोत आपण. आणि दूध ॲड करून झाल्यानंतर असं एकसारखं हलवतच आपल्याला ते व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनिटानंतर उरलेलं दूधही मी यामध्ये ॲड करून घेते. अर्धा कप दूध राहिलं होतं तेही घालून आता मिक्स फिरवत फिरवत मस्त असं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. टेक्स्चर अगदी स्मूथ होतं ह्याचं. बाजूला जी शाय आलेली आहे तीही आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत आणि मस्त शिजवून घेणार आहोत सॉस आपला. 3 मिनिटानंतर आपला सॉस अगदी व्यवस्थित शिजला गेलेला आहे. आता यात 1 क्यूब इतकं मी चीज किसून घालणार आहे. यामुळे अगदी क्रीमी टेक्स्चर येईल आपल्या सॉसला आणि pasta खाताना खूप छान आणि सुरेख लागेल. मस्त असं सगळं चीजची एक ट्यूब जी 70 रुपीजला येते ती सगळी ट्यूब मी यामध्ये किसून घातलेली आहे. आता चीज घातल्यानंतर पॅचुलाच्या साहाय्याने ते चीज यामध्ये मिक्स करून मेल्ट करून घ्यायचं आहे अगदी व्यवस्थित. चीज मेल्ट झाल्यानंतर इथं पिझ्झा ऑरिगानो, चिली फ्लेक्स, थोडंसं लाल तिखट तिखटासाठी आणि ब्लॅक पेपर पावडर असं मी ॲड करून घेतलेलं आहे तेवढे मसाले. आता हे सॉस चांगलं शिजलेलं आहे. यामध्ये ज्या टॉस करून घेतलेल्या भाज्या होत्या त्याही घालून घेणार आहोत आपण मस्त अशा. आणि या भाज्याही मिक्स करून घ्यायच्या आहे आणि pasta शिजवून आपण बाजूला ठेवला होता तोही याच्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि भाज्या यामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. अशा मस्त भाज्या शिजवून घ्यायच्या. मीठ घातलेलं आहे, पिंक सॉल्ट घातलं मी थोडंसं, तुम्ही व्हाईट सॉल्ट घातलं तरी चालेल. आता यामध्ये आपण pasta घालून घेऊयात. pasta यामध्ये घालून चांगला कोट करून घ्यायचा आहे आपल्याला याच्यामध्ये. वा, किती मस्त आणि क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे आपल्या सॉसचं, पाहू शकता तुम्ही. pasta खाताना एकदम मस्त आणि रुचकर लागतो. असा सगळा pasta अगदी व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे याच्यामध्ये. pasta चांगला मिक्स करून झाल्यानंतर 1-2 मिनिटासाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून एक वाफ निघेल आणि आपल्या पास्त्यामध्ये व्हाईट सॉस अगदी आतपर्यंत मुरला जाईल आणि मस्त सुंदर असा लागेल. चला तर मग 5 मिनिटानंतर झाकण उघडून दाखवते मी तुम्हाला. अगदी मस्त रटरटीत शिजलेला आहे हे आहे. चला आता प्लेटिंग करून घेऊयात, काढून घेऊयात. एक बाउल घेतलेला आहे काचेचं मी आणि याच्यामध्ये हे काढून दाखवते तुम्हाला. प्लेटमध्ये हा pasta मी काढून झालेला आहे. आता किती क्रीमी आणि छान टेक्स्चर आलेला आहे दाखवतो. तर मंडळी, अतिशय सुरेख आणि टेस्टी असा pasta घरगुती साहित्यापासून मस्त असा होतो. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत बाय. स्वस्त खा आणि मस्त रहा.